निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
एक मोठी बातमी समोर येते. संगमनेर तालुक्यातील पुणे नाशिक महामार्गावर चंदनापुरी घाटात स्कूल बसला अपघात झालाय. चंदनेश्वर विद्यालयात विद्यार्थी घेऊन येणाऱ्या बसला अपघात झालाय. चंदनेश्वर विद्यालयात पठार भागातून रोज तीन बस विद्यार्थी घेऊन शाळेकडे येत असतात. सध्या पुणे नाशिक महामार्गावर काँक्रिटीकरणाचं काम चालू आहे. अशातच एकेरी वाहतूक सुरू असल्यानं या स्कूल बसला समोरून येणाऱ्या वाहनानं फूल दिल्यानं ही स्कूल बस रस्त्याच्या बाजूला साईट गटारात पलटी झाली. घटनेची माहिती मिळताच तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे, पोलीस हवालदार अमित महाजन, त्याचबरोबर डोळासणे महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. यातील जखमी चार ते पाच विद्यार्थ्यांना चंदनापुरी घाटातील गुंजाळ हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल केलंय. साकूर गावातून आणि आसपासच्या परिसरातील शालेय विद्यार्थी घेऊन बस क्रमांक एम एच चौदा बी ए एकोणनव्वद बत्तीस ही बस चंदनापुरी घाटातून चंदनापुरी गावाकडे शाळेत येत असताना घाटातच या बसला अपघात झालाय. स्कूल बसमध्ये जवळपास पस्तीसहून अधिक विद्यार्थी बसलेले होते. त्यातच बस साईड गटारात पलटी झाल्यानं विद्यार्थीही किरकोळ जखमी झालेत. घटनेची माहिती पालकांना समजताच पालकांनीही दवा दवाखान्यामध्ये धाव घेतली, आपल्या पाल्यांना आधार दिलाय. सध्या शालेय मुलांच्या बसेस वाहतूक करणाऱ्या स्कूल बसची परिवहन विभागानं तपासणी करून या बस सुसज्ज आहेत की नाही याची खातरजमा करणं आवश्यक आहे. मात्र विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या सर्व बसेस या शासनानं घालून दिलेल्या नियमाने अटींना अधीन राहून विद्यार्थी वाहतूक करत नसल्याचा दावा देखील केला जातोय. यावर आर टी ओ विभागानं या सर्व बसेसची खातरजमा करणं आवश्यक बनलंय. सध्या ग्रामीण भागातील विविध शाळा आणि संस्था प्रमुखांची विद्यार्थी पटसंख्या टिकवण्यासाठी चढाओढ सुरू आहे. त्यामुळं शहरानजीक असलेल्या शाळा ग्रामीण भागातून विद्यार्थी आणण्यासाठी प्रयत्नशील दिसत आहेत. अशातच या सर्व शालेय स्कूल बसेसची परिवहन विभागाकडून तपासणी होणं गरजेचं आहे.
सकाळी चंदनेश्वर विद्यालयाची जी काही साकूर भागातून पूर्ण वाड्यावस्तीवरून जी बस भरून येत होती, ती बस शाळेत जात असताना बसला एक छोटासा चंदनापुरी घाटात अपघात झाला. सुदैवाने कुठली जीवितहानी झाली नाही व जे काही चाळीस विद्यार्थी होते त्यात कोणालाही लागले नाही, पण तीन विद्या दोन विद्यार्थ्यांना थोडीशी मुक्कामार लागलेला आहे आणि एका विद्यार्थ्याचा जे काही खांद्याच्या ठिकाणी हात सरकलेला होता, तर त्याच्यावर आपण सर्व विद्यार्थ्यांना प्रथमतः आपल्या भागातल्या गुंजाळ हॉस्पिटलला आणले, तिथे सर्वांवर उपचार केले. बघितलं आपण तर थोडेफार नॉर्मल खरचटलेले काही मुलांना आहे, त्यांना सुखरूप त्यांच्या घरी पोच केले व जे काही तीन विद्यार्थी आहेत त्यातल्या दोन विद्यार्थ्यांना मुक्कामार तर आपले जे काही भालेराव डॉक्टर इथे आले आहेत व आपल्या इथल्या पूर्ण टीमने त्यांना योग्य ते सहकार्य करून त्यांना योग्य तो उपचार दिला व ज्या काही एका विद्यार्थ्याचा हाताला सरकलेला होता त्यालाही सरांनी तात्काळ ऑपरेट करून तो बसवण्यात गेलेला आहे. मी स्वतः तिथे ऑपरेशन थिएटरमध्ये उपस्थित राहून बघितलं आणि त्याच्यानंतरही एक्सरे काढला तर हात बसलेला आहे आणि त्याला आता त्यांच्या पूर्ण ऑब्झर्वेशनखाली ठेवलेला आहे. नक्कीच हे असं घडायला नको होतं, पण आपल्याला हानी काही टाळता येत नाही. पण सर्वांना हीच विनंती राहील की सर्व विद्यार्थी सुखरूप आहे आणि पालकांनी काळजी घ्यावी. शिक्षकांनी मी सूचना केल्या आणि पूर्ण जे काही इथे त्यावेळी आपल्या चंदनापुरी गावातले रामभाऊ तात्या असतील, अंकुश राणे असतील, पूर्ण हे सर्व भाऊ इथे उपस्थित राहिले, योग्य ते मदत कार्य केले. इथलेही सर्व डॉक्टर्स, त्यांची टीम तात्काळ तिथे हजर झाली, त्यांनी योग्य ते हे केलं. आणि नक्कीच जे काही आता काम चालू आहे जे घाटात, तर त्यांनाही सूचना देण्यात आल्या की जी काही एकाच मार्गाने वाहतूक चालू आहे ती काही वाहतूक जुन्या घाटाने वळवावी व काही वाहतूक आपल्या नव्या घाटानेच जाण्या येणाऱ्याची जाणाऱ्याची हे अशी त्याचं योग्य ते नियोजन करायचं.
सर्व
तर नक्कीच आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल भाऊ खताळ यांचं विशेष त्यांना सहकार्य राहील आणि तेही विशेष लक्ष घालून राहतील. अधिवेशनामुळे आज आमदार साहेब बाहेर आहेत, पण आज रात्री ते येणार आहे. नक्कीच उद्या मी त्यांना भेट द्यायला साहेब इथे येतील आणि सर्व शाळेची, पालकांची आणि इथल्या विद्यार्थ्यांची भेट घेऊन योग्य ते सहकार्य करतील.
विद्यालयाची बस साकूर पठार भागाच्या सर्व विद्यार्थ्यांना घेऊन जात असताना अचानक पुढे एका गाडी थोडी था कमी कटून कमी चालू होती. त्या ड्रायव्हरच्या लक्ष असल्यामुळं अनर्थ टळला, नाही तर तो अचानक जास्त प्रमाण झाला असता. परंतु ड्रायव्हर बी चांगला असल्यामुळं आमच्या सर्व विद्यार्थ्यांना थोडं थोडं खर्चटलं, परंतु दो तीनच विद्यार्थी एकाच्या खांद्याला लागले, एकाच्या पायाला लागले. बाकी आमच्या सगळं शाळेचे सर्व शिक्षक आणि प्राचार्य पूर्ण लक्ष देऊन त्यांना कळतात. सर्व स्टाफ इथं आला, चंद्रपूरले सर्व गावकरी, गावकऱ्यांच्या नंतर आमच्या ते आमदार साहेबांच्या ऑफिसला कळाल्यानंतर आमदार साहेबांच्या ऑफिसमधून त्यांची पत्नी नीलमताई या सुद्धा इथं हजर झाल्या. त्याच्यामुळं त्यांनी स्वतः सगळी पाहणी केली, कोणत्या विद्यार्थ्याला किती लागले, विद्यार्थी खरंच घरपोच केलेत का, शाळेचं लक्ष आहे का, शाळेचं पूर्ण लक्ष होतं त्याच्यावर. त्याच्यामुळं मी आमचे सगळे सहकारी इथं आले, त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल धन्यवाद.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.